कृष्णा कोयनाच्या प्रतिसंगमावर आज हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून कराड शहराचे असणारे दोन मनोरे आणि जामा मशीद या ठिकाणी आज मशीद परिचयचा कार्यक्रम घेण्यात आला आणि या कार्यक्रमाला आपल्या सर्वांचे लाडके खासदार श्रीनिवास पाटील साहेब, खासदार आमदार बाळासाहेब पाटील साहेब, तसंच इंद्रजित चव्हाण, तसेच अनेक मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थित राहिले. खरं तर मशीदमध्ये काय चालतं आणि मस्जिदमध्ये प्रार्थना कशी केली जाते, मस्जिदीचा पावित्र्य काय आहे हे सांगण्यासाठी या ठिकाणी सर्व हिंदू बांधव आमच्या बरेच या ठिकाणी बरेच नगरसेवक वगैरे आले होते आणि त्यांनी ह्या ठिकाणी मशीद परिचयाच्या बाबतीत बरं का नमाज पठण करणं आणि the best exercise of the नमाज आणि त्या कशा पद्धतीनं असतं आणि त्या पद्धतीनं बरं का की मशिदीत नेमकं काय चालतं, सध्याच्या परिस्थितीमध्ये बरं का की काहीतरी समज गैरसमज करून बरं का की मशिदीबद्दल काहीतरी वेगवेगळं सांगणं. खरं तर बरं का मशीद एक असं पवित्र ठिकाण आहे. अल्लाह ईश्वर भगवान सब तेरे नाम, सगळ्यांचे बरं का की सबको संमती दे भगवान. खरं तर मशिदीमध्ये बरं का की चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीने नमाज होते, आज अल्ताफभाई शिकलगार यांच्या माध्यमातून आज मशीद परिचयाचा हा कार्यक्रम जामे मस्जिदमध्ये घेतला. जामे मशीद म्हणजे कराड शहरातली प्रमुख मशीद.
कराड शहराचे सर्व लोक नागरिक या मशिदीचे सभासद आहेत आणि त्याचे चेअरमन अल्ताफभाई शिकलगार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम घेण्यात आला. मी त्यांचाही ऋणी आहे, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा ऋणी आहे. तसंच येणाऱ्या सर्व भाविकांचं, सर्व हिंदू मुस्लिम बांधवांचा बी मी ऋणी आहे. अशाच पद्धतीने या शहरात हिंदू मुस्लिम ऐक्य आणि बंधुत्व टिकावं अशी मी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. तसंच इलेक्ट्रिक मीडिया आणि प्रिंट मीडिया या ठिकाणी येऊन प्रोत्साहन दिला, आम्हाला सर्वांच्या ताकद दिली. त्यामुळे इलेक्ट्रॉनिक मीडिया खास थोरात साहेब आपल्या आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांचा आम्ही आभारी आहोत. विशेषतः मुस्लिम समाजातर्फे आभार.
कृष्णा कोयनेच्या काठी संगमावर वसलेल्या या यशवंत नगरीमध्ये हा नवा उपक्रम आज एका पवित्र दिवशी होत आहे. नमाजला उभारताना सुद्धा खांद्याला खांदा लावला, कंधे को कंधे मिला के. मूळचं गाणं असं होतं जे आमच्या लहानपणी स्वातंत्र्यपूर्वी होतं, विजय विश्व तिरंगा प्यारा, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तनमन सारा, शान इसकी जाने पाहे, चाहे जान भले भी जाए. मला माझा मृत्यू झाला हरकत नाही, पण माझं निशाण पडतो का नाही, हे भारताचे निशाण आहे, ते आपण सगळ्यांनी आपल्या हातात घेतलं पाहिजे आणि वाटचाल केली पाहिजे. हा संदेश आज या प्रकट दिना दिवशी प्रकटपणे आपण सगळे मिळून करतोय, याबद्दल मी आपणा सगळ्यांना धन्यवाद देतो. आयोजकांनी हा एक उत्तम कार्यक्रम केला, याबद्दल त्यांना मुबारक. धन्यवाद. God bless.